मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व्हाईट हाऊस जुळे सोलापूर येथील मुख्य कार्यालयात पार पडला. आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते केक कापून पवारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या गेल्या. यावेळी आसमंत फटाक्यांच्या आतिषबाजीने उजळून निघाला होता. आमदार प्रणिती शिंदे यांचे आगमन होताच संतोष पवार भावी आमदार या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता.
त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. तुमच्या पुढच्या वाटचालीस एक बहिणीचं नेहमीच या भावाला सहकार्य असेल असा शब्द देते. आणि ढोबळे सरांचं अतिशय सुंदर असं भाषण, त्याबद्दल खरंच जर कोण संविधान बदल करण्याची हिंमत करत असेल तर आपण सगळ्यांनी एक त्यांच्या विरोधात लढण्याची गरज आहे.
संतोष पवारांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे, पुण्यनगरीचे विभागीय व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी महापौर अलका राठोड, सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, ACP Nilkanth Rathod, सांगलीचे नगरसेवक सुमित गायकवाड, मध्यागावचे सरपंच स्वाती माने, RPI गटाचे बाबासाहेब माने, सोमनिंगा घोडकुंबे, नाम पवार, पिंटू राठोड, GM ग्रुपचे बाबासाहेब वाघमारे, कुमठेचे सागर चव्हाण, प्रकाश पवार, श्रद्धा गायकवाड, वैशाली देशपांडे, रेणुका गोरे, उषा कसबे, मनीषा साबळे, सुनीता गायकवाड, ॲडव्होकेट इंदिरा कुडलगावकर, आसिफ, बटाटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, योगीनाथ दिंडोरे, अमर पाटील यांसह तमाम संतोष पवार यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते व बंजारा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व पक्षाचे सहकारी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या तरुण नेतृत्वाला आऊक आऊक मागण्यासाठी आज या ठिकाणी सर्व सहकारी जमलेले आहेत. यांच्या आशीर्वादाने या कामामध्ये त्यांनी अधिकात अधिक यश मिळवावं अशीच सर्व सहकाऱ्यांची अपेक्षा आहे. सामाजिक परिवर्तनाची दिशा निश्चित करताना पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी लोकांचा जीवनशैलीचा वाढलेला दर्जा माझ्या समाजातल्या झोपडीपर्यंत यावा म्हणून संतोष पवारांची सुरू असलेली धडपड ही अधिक प्रभावी ठरावी व्यसनमुक्त समाजाची निर्मिती करताना त्यांना यश यावं अशी मी सेवालाल महाराजांच्या पायाजवळ प्रार्थना करतो. नमस्कार.
यावेळी आलेल्या प्रत्येक पाहुण्यांनी आपल्या मनोगतात मार्ग फाउंडेशनचे आतापर्यंत केलेले समाजकार्याची यादी वाचत येणाऱ्या काळात संतोष पवार यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू, आम्हाला आमदाराच्या रूपात संतोष पवारांना पाहायचं आहे असे म्हणत पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या.
बंजारा समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे परममित्र संतोष भाऊ पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही येथे सगळे बंजारा बांधव जमलो आहे. त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय आमचे नेते ढोबळे सर सुद्धा येथे आले आहेत. विट्यांचे त्यांचे मित्र गायकवाड साहेब आहेत आणि GM ग्रुपचे आमचे बाळासाहेब सुद्धा आहेत. सगळ्यांनी आम्ही त्यांना भावी कारकिर्दी शुभेच्छा दिल्या आहेत व येणारा काळ ह्या त्यांचा सुवर्ण असणार आहे. या वाढदिवसा दिवशी मी एवढी शुभेच्छा देत होतो.
काही दिवसांपूर्वीच मार्गचे संतोष पवार यांनी फताटेवाडी येथे जाऊन दिग्गजांच्या उपस्थितीत काँग्रेसला पाठिंबा दर्शविला होता.
त्यामुळं भाऊला आपण आणणं फिक्स आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण की भाऊ एक मिस कॉल दिला की 10 मिनिटं आपल्याला फोन करून बोलू शकतो, म्हणलं की आपल्याला वेळ देऊ शकतो. मग आपले तर किरकोळ कामं असतात, ते करायला किती वेळ लागणार आपल्या भाऊसाठी. त्यामुळं यावेळी भाऊ आमदार होणार आणि आपण आणणार आणि भाऊच्या पाठीमागे असं खंबीर उभं राहणार की कोणी आडवं येणार त्याला आपण पाहिजे ते आपल्या हिशोबाने घेणार, पण भाऊला यावेळी आणणार. एवढं बोलून मला भाषण बोलतो. आणि भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही जमलो ते फक्त तुमच्यासाठी आणि तुम्हाला आणणार, आम्ही आमदार हो करणार 100%.
तर आता पवारांच्या वाढदिनी खुद्द आमदार प्रणिती शिंदेच उपस्थित राहिल्याने दक्षिणमध्ये मोठे राजकीय फेरबदल होणार का अशा चर्चांना सध्या आता उधाण आलंय. तर या कार्यकर्त्यांमध्ये एक जोशपूर्ण वातावरण निर्माण झालंय. भव्य अशा कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रद्धा गायकवाड यांनी केलंय. तर याचा आढावा घेतलाय वरिष्ठ पत्रकार अर्जुन चव्हाण यांनी.
भाऊ पवारांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री आदरणीय ढोबळे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले युवराज भैया, सर्व सन्माननीय मान्यवर आणि संतोष पवार भाऊंवरती प्रेम करणारे समोर बसलेले सर्व सन्माननीय महिला भगिनी आणि बंधूंनो, बराच उशीर झाला, मला वाटलं कार्यक्रम संपला असेल, संतोष भाऊंना आशीर्वाद देऊन निघूया, पण एवढा उशीर आपण सगळे बसला संतोष भाऊच्या कार्यक्रमामुळं, त्यांच्या प्रेमामुळं, संतोषचा एक स्वभाव मला नेहमीच आवडतो. त्याच्याकडे एवढं सगळं असताना पण एक नम्र भावना आणि काम करण्याची जिद्द. समाजामध्ये, बंजारा समाजामध्ये जन्मल्यानंतर समाजाचा अभिमान बाळगणारा असा हा युवा नेता ह्या ठिकाणी सोलापूरमध्ये काम करताना समाजाच्या नव्हे तर इतर सगळ्यांच्याच अडचणी सोडवताना आपण बघतो. व्हॉट्सअपवरती, टीव्हीवरती अतिशय तन्मयतेने, प्रामाणिकपणे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी धावत असताना, पुढे येत असताना बघताना अभिमान वाटतो की माझ्या समाजातला एक मुलगा फार पुढे येतोय आणि कशाची अपेक्षा न ठेवता काम करताना या ठिकाणी दिसतोय.
संतोष भाऊ पवार यांना जी जी व्यक्ती भेटलेली आहे त्या त्या व्यक्तींचं समाधान झालेलं असं होणारच नाही. कारण प्रत्येक गाव, तांडा, शहर, कुठल्याही व्यक्तीची जर अडीअडचणी काही असतील तर त्यांनी सर्वांच्या अडीअडचणी त्यांनी स्वतःहून ते निस्तरायला पुढे आलेले आहेत. या ठिकाणी सांगावंसं वाटतं, आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है. जो आदमी दूसरों की मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. आणि हा व्यक्ती म्हणजे सगळ्याच्या मुसीबतमध्ये थांबणारा, सगळ्याला अडीअडचणीमध्ये जेव्हा यांच्या डोळ्यासमोर दिसेल त्याला बाहेर ओढून काढण्याची जी ताकद आहे ती संतोष साहेबामध्ये आहे. त्यांनी कुठलीही अडचण असेल, कुठल्याही व्यक्तीची असेल, भले तो समाज कुठलाही असेल, महार, माळ, ढोर, चांभार, कुंभार, सोनार, सुतार, लोहार, कोळी, न्हावी, परीट, गुरे, शिंपी, रामोशी, कुठलाही जातीचा असेल, कुठलाही धर्माचा असेल, तो बघत नाही कधीच. तो त्याला फक्त दिसतं त्या माणसाची अडी अडचण जी आहे ते दिसतं त्याला आणि तो तो स्वतःहून समोर जातो आणि त्याला नाहीसा करतो. असा माणूस, असा व्यक्ती असा मिळणं फार मुश्किल आहे. आज त्यांच्याबद्दल मला बोलायला मिळालं या ठिकाणी, बोलण्यासारखं भरपूर आहे.
आपण सामील होत असू तर ती कौतुकाची थाप तुमच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीवरती साहेबांचा हात असल्याशिवाय इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हा आम्हाला शांततेने बसता येणार नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं आपल्याला कणखर नेतृत्व आवश्यक आहे, त्याच पद्धतीनं एक संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व सुद्धा तुम्हा आम्हाला आज काळाची गरज आहे. जन्म झाला दक्षिण सोलापुरातल्या एका सर्वसामान्य कुटुंबात, दुर्लक्षिलेल्या सीना नदीच्या काठावरील एका सर्वसामान्य गावात.
आणि स्वतःच्या कौतुकाची थाप स्वतःच्या हिमतीवरती स्वतःचं साम्राज्य उभं करतोय. या देशातल्या सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यासारख्या एका मोठ्या शहरात. आणि त्याच सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून केवळ आपला पद, केवळ आपला पैसा, केवळ आपली इस्टेट वाढवण्यासाठी नाहीये, त्यांचा पुण्यातला संघर्ष हा गावातला माणूस समृद्ध झाला पाहिजे आणि गावातल्या माणसाच्या समृद्धीसाठी एक न एक पैसा आज संतोष पवार साहेब तुमच्या माझ्यासाठी वापरतायत. आणि त्याच माध्यमातून तुमचा आमचा वैयक्तिक हित, मग तो सर्वसामान्य विद्यार्थी असेल, कामगार असेल, शेतमजूर असेल, गावकुसातली ती महिला असेल, त्यांच्यासाठी लाल मातीत कुस्ती खेळणारा तो आखाड्यातला पैलवान असेल, त्या सर्वांसाठी स्वतःचं रक्त आटवणारा, पैसा आटवणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्या आमच्या सर्वांमध्ये आज या ठिकाणी बसलेला आहे. आणि त्यांच्या कौतुकासाठी, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उभे आहोत. साहेब, मी तुम्हाला एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सांगतोय, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. तुम्ही जो मार्ग सांगाल त्या मार्गावरती आम्ही मार्गक्रमण करायला तयार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या या मंगल दिनी, आजच्या या शुभ समयी तुम्हाला उत्तम आरोग्य लावो, तुम्हाला वाढदिवसाच्या मंगलमय शुभकामना व्यक्त करतो.